नमस्ते सगळ्यांना, शुभ सकाळ. मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळचे ना बरोबर चार वाजता उठले, तर चार वाजल्यापासून जे आवरतंय तर आवरता आवरता साडेसहा वाजले. तर आता सई परीचं आवरलं की नाही, मग आम्ही आता निघणार आहे. आणि लवकर जेवढं निघू घरी तेवढं लवकर पोहोचू. आणि सकाळ सकाळी निघण्याचा एक फायदा, तर आज तसं उशीरच झाले कारण की काल दिवसभर फिरलोय, सईपरी पण कंटाळे, आम्ही पण कंटाळे आणि दुसऱ्या जागी अजिबात मला तर झोप येत नाही. तर काही हरकत नाही. इथून शिर्डीतून साडेसात आठ वाजेल की आठ तर वाजतील निघायला. आणि जिथं आम्ही राहिलो ना भक्त निवास एरिया तर खूप छान आहे. तर खाली गेल्यानंतर तिथे बघा नाश्ता तर तिथं सकाळ सकाळी नसतो, पण चहा कॉफी दूध तुम्हाला जे पाहिजे ते अगदी कमी दरात मिळतं. जसं की बा काल वीस रुपयाचा चहा इथं दहा रुपये दोन रुपयाला आहे, फक्त त्याच्या पुढचं शून्य काढायचं. तीस रुपयाची कॉफी तीन रुपयाला आहे. आणि जे मुलं आता बघा सईपरी आता चहा पित नाही तर त्यांना कॉफी किंवा दूध ऑप्शन आहे, दूध पण तीन रुपयाला ग्लास. तर हे सगळं म्हणजे खाऊन पिऊन म्हणजे सॉरी पिऊनच जायचं, खाऊन तर काय नाही. सकाळचं चहा वगैरे आणि सगळं माझं आवरून झालं, बॅगा वेगा झालं. सईबाईचं नुसतं तिकडं मेकअप चालू आहे. सईबाईसाठी आमचं राहिले सगळं बॅग वगैरे आवरून घेतले आणि घरातूनच सगळं आम्ही पांघरून वगैरे आणलं होतं. जरी बॅगा जरी जास्ती झाले काही हरकत नाही, पण मुलांना एक प्रकारचं इन्फेक्शन होऊ नये म्हणून ना मी काळजीच घेतलेली. तर चला, तर भक्त निवास कसा आहे ते पण दाखवते आणि आमचं बेडरूम कसं आहे आजचा घेतलेला ते पण दाखवते. तर हे बघा, ज्याला जसं नंबर असतं टोकन तसं येतं. तर इथं वॉश बेसिन आहे, तिथं बाथरूम आहे, इथं परी बेल्ट घालते आणि छोटंसं बघा असं ड्रेसिंग टेबल आहे, छान आहे. आणि ह्याच्यामध्ये मी वेगळेच कपडे आणले होते, जसं की बघा सई परीचे आमचे कपडे नकोच म्हटलं ह्याच्यामध्ये. आणि आमच्या सगळे कालचे कपडे ह्याच्यामध्ये ठेवले आणि आमचं पांघरायचं हातरायचं मी सगळं आणलेले, ह्यांचं आम्ही काहीच नाही वापरलं. आणि सईपरीच्या बॅगा त्यांचं त्यांचं सामान ह्या बॅगेमध्ये ठेवले ना, म्हणजे त्यांना सोपं पडतं सईपरीच्या बॅगा. आणि माझी तर ह्याच्यामध्ये काय बॅग आहे मोठी, काय नाही ह्याच्यात, फक्त माझे एक दोन ड्रेस आणि ह्यांचे कपडे आहेत बास. तर अगदी नॉर्मल असं आणलेलं आहे. आणि सई बघू कशी तयार झाले. तर सईनं असं जीन्स टॉप घातलंय, परी पण जीन्स टॉप घातलंय, म्हणजे प्रवासात थोडं कम्फर्टेबल. आणि दोघींनी वेणी असं विंचरलंय. तर सईला एक पोनी मी घातले, परी तिचं ती झाली तयार. बघू तुझं हेअरस्टाईल काय केलेस. तर परी तिचं तिचं तयार झाली. आमचे हे पण त्यांचं तेच तयार झालेत. बघू तुम्ही कसं फ्रेश झालात. ह्यांना तेल आणायचं विसरले. दुसरी गोष्ट ह्यांना काय पावडर लागत नाही, काहीच लागत नाही, कंगवा तेवढा लागतो. हम्म झालं की ह्यांना आवरलंय मुलांचं, काय करूया. जर खालचं परिसर दाखवूया की रात्रीचं काय दिसलं नाही एवढं. चला जाऊया. माझा चार्जर राहील, मेन चार्जर घ्यायचं राहिले बघा माझं. तर सगळ्या बॅगा आणून गाडीत ठेवले. तर चला. आणि भक्त निवास जे एरिया आहे ना खूप मोठं असं, वॉच घेतले की खूप मोठा एरिया आहे. आता चहा पाणी करू. आणि किती स्वच्छता आहे बघा, सकाळ सकाळी पूर्ण असं स्वच्छता स्वच्छता आहे. भरपूर अशी लोक राहिलेले आहेत. हो, फिरायला पण चांगलं.
आणि हे फिरायला पण चांगलं आहे,
रात्री किती फिरले पाय दुखत.
तिकडे पार्क पण आहे.
हम्म. हो, तुम्ही जे येचाल ना शिर्डीला त्यावेळेस तुम्ही इथेच या बरं का राहायला खायला. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगते, ही जी साईबाबाची ट्रस्टवाली बस आहे ना ते अगदी फ्री आहे. ज्यांना आता बघा आता थोडंसं लांब आहे मंदिरापासून, आणि ज्यांना आता रिक्षा बस करायची शक्य म्हणजे करू नका, तुम्ही जास्तीचे पैसे खर्च करू नका. तर ह्या कुत्र्याला पण माहिती आहे साईपरला कुत्रा आवडते म्हणून त्याच्या मागे यायला लागले.
ए वाव,
कालच्यापासून बघते मी ह्या कुत्र्याला.
चल चल, ए घाण हात लावू नको, चल.
तर हे दाखवा, फ्रीमध्ये सेवा आहे बरं का ही बसची, फ्रीमध्ये.
तिकडे खाय काल रात्री
त्यांचा एक वेळ असतो, त्या वेळेमध्ये परत ह्या बसला कॉन्टॅक्ट करायचं. हो, तर आतमध्ये जायचं.
लकी
काल आपण येथेच आपलं सगळं केलेलं, चौकशी वगैरे कॉन्टॅक्ट. हे बघा परत इतके लोक राहायला आलेत, वेटिंगला आहेत, बरेच लोक वेटिंगला आहेत. हे बघा सोनू बघ, ज्यांना जागा मिळाली नाही त्यांना असं झोपावं लागतंय. बंद आहे का कॅन्टीन? आणि बघा रात्री इथे सईपरीचे बरेच फोटो काढलेले मी. तर दिवसा असं दिसतंय बघा, सगळे चारी पाची बाजूने एकसारखे बिल्डिंग आहेत. असं वाटतं की आपण सोसायटीमध्येच राहायला आहे. आणि आमच्यासारखे बरेच प्रवासी निघाले घरी. आणि तिथं बघा काल आम्ही जेवलेलं स्वयंसोयी प्रसाद भोजन.
अरे काही कळतच नाही आपण काल इथं
कळत नाही D wing, C wing, A wing असं असं कळतं, त्याशिवाय कळत नाही.
तेच आपण काल सी पर्यंत सी पर्यंत
साफसफाई जबरदस्त आहे बरं का इथली, एकदम एरिया छान आहे. फोटो तर व्हायलाच पाहिजे ना का दिवसा साई. चला चहा कॉफीला लाईन लागल्या आणि कुपन असतात रुपयाचे, दोन रुपये, तीन रुपये. तू काय पिणार आहे सोनू? चला रात्री कारंजा लाइटिंग इतकी जबरदस्त असते ना. आपल्याला कॉफी घेता काय?
कॉफी
<laughs> लहान मुलांना दूध पी. तुम्हाला इथले रेट दाखवते बघा, इतकं सुंदर मिळते ना.
चहा दोन
चहा दोन रुपये, कॉफी तीन, मिल्क तीन, मिनरल वॉटर दहा, अर्धा लिटरची पाच रुपये. असे लाईनीत घ्यायचं खरं. हे बघा असं लाईनीत. हो परीचे पेन सुद्धा आले आहेत.
दहा आणि दोन रुपये अजून दहाच होते.
बस का बस हा. या ठिकाणी फक्त पैसे भरायचे आणि कुपन घ्यायचं. आणि काल जसं आम्ही गेलो होतो ना जेवायला आतमध्ये, सेम तसंच पटपट पटपट आपलं काय चहा कॉफी दूध मागवलंय ते घ्यायचं. आणि छान वातावरण आहे सकाळ सकाळ, असं वाटतंय इथलं निघूच नाही, पण घरची ओढ असते, मळ्यातल्या आपल्या कामांची ओढ असते. चला तर ह्यांचा नंबर आला, पटकन तुम्हाला दाखवते चहा कॉफी इथलं कसं आहे.
सावकाश धरायचं सोनू, पळते बरं का, पळेल, सावकाश धर खाली. सईपरीनं पण कॉफीच मागवले. चला बाहेर सुटसुटीत गार्डन बघत निवांत. चलो चलो मेरी आ गई. तर कॅन्टीन आहे असं. हे बघा बरेच लोक निघालेत घरी. हम्म चल त्या कट्ट्यावरती
बोलू नको ए भाड्या. अरे प्रवीण.
बस निवांत इथं बस. काल हॉटेलपेक्षा भारी आहे की नाही? तीस रुपये घेऊन प्यालात का? <laughs> कशी वाटली कॉफी? तुमच्या तीस रुपयाची कॉफी चांगली आहे का आमच्या साईबाबा चांगली आहे? <laughs> चला, रात्री इतकं अंधार होता आणि लाइटिंग होती व्यवस्थित, काय दिसत नव्हतं. हम्म काल साई परिणा तेथे जाऊन खूप खेळले. अक्षरशः मी तेजूला व्हिडिओ कॉल करून बोलले. चला कुठं काढायची फोटो का? हा कुठं?
वर.
तिथे ना, एवढं लांब नको यायला, इथंच थांबू, सेंटर मध्ये काढू. सेंटर मध्ये कुठं पडशील रे. चला आम्ही फोटो काढून घेतो. मुलांना काय हॅलो वाटे ना. नको बास, इथंच फोटो छान काढते तुमचा. दोन मिनिटात फोटो काढते, दोन मिनिटात. सावकाश. चला तर आता निघतो, जितकं लवकर निघेल तितकं बरंच आहे. बघ बघूस तर साडेसात वाजत आलेत. पोरं काय ऐकत नाहीत, पोरं काय खेळतोच म्हणते ते. आणि रस्ता क्लिअर असतो ना, तर बघू शकता पाठीमागचं खूप छान आहे व्ह्यू. तर दाखवायचा केला मी प्रयत्न. आणि बरेच लोक आमच्यासारखे ओढीने आता चाललेले आहेत घरी. आणि स्वच्छता पण खूप छान आहे बरं का, एकदम मस्त. स्वच्छताच्या बाबतीत जर बोललं तर एकदम टाप टीप असं आहे आपलं आश्रम आहे. तर राहायला पण सोय खूप छान, सगळ्याच गोष्टीनं खायला प्यायला. तुम्हाला खाय प्यायला बाहेर शिर्डीत जर आला तर बाहेर जायची गरज नाही. चहा पाणी नाश्ता, आता नाश्त्याची सोय नाही म्हणून आता बघू कुठं कुठं तर गेल्यावर. आणि नगरला आणि नाशिकला माझ्या मते तरी दुसरा नाश्ता भेटतच नाही, सगळं मिसळ पावच. कुठेही जा त्यांचं स्पेशालिटीच आहे मिसळ.
छान आहे पण.
सई म्हणते जोगेश्वरीमध्येच खाऊया. कालची मिसळ पाव एक नंबर लागली, खरं सांगते. जे सकाळी आम्ही नाश्ता खाल्लेलो मिसळ पावचं, परत जेवणाची एवढी इच्छा झालेली नव्हती. अगदी थोडं असं नॉर्मल जेवण केलं, नाही जेवण केलं. एखाद्या वेळेस जर दर्शनाला उशीर झाला तर तुम्हाला सांगते सहा सहा सात सात आठ आठ तास दर्शनाला नंबर येत नाही. पण मंदिर मोकळं होतं त्यामुळे आमचं दर्शन झालं. आम्ही खूप लकी समजतो आम्हाला की पटकन आमचं दर्शन झालं. चला आता निघू बाहेर, हे खूप पुढे गेले. हेच आहे ना इथलं खासियत आहे मिसळ पावचं. परुला तुला आवडली. सई म्हणते सगळ्या जोगेश्वरीच कसं काय आहे तिथे, पण त्यांचं ते हेच असते ना, इथे शाखा आहेत भरपूर. चलो तर आम्ही आता निघालो बाहेर. बघा मोफत बस सेवा, निशुल्क बस सेवा.
हा अगं अजून एक कुत्ता आहे बघ इथं.
ही काल नाही, काल हीच होत इथं बसलेलं.
हे नाही, हे नाही, काल नाही, काळा होता. काळ. चला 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 आपल्या गाडीकडे पळ पळ, बाबा गेले, पला पला पला.
बाय.
पार्किंगची सोय पण खूप छान आहे आणि पाठीमागून असं आहे बघा. आणि इकडे शाळा आहे श्री साईबाबा आणि ट्रेनिंग, हां श्री साईबाबा ट्रेनिंग इन्स्टिट्यूट शिर्डी. तर म्हणजे औद्योगिक शाळा आहे, प्रशिक्षण संस्था आहे बरं का इथे. तर सगळं जवळच आहे, जवळ जवळ जवळ. तर हे गेले गाडीजवळ, आम्ही पण जाऊ. शिर्डी साईबाबा की जय. चला आता आम्ही निघालोय आपल्या इथे. आता म्हणसाल तुम्ही अश्विनीने काळा ड्रेस घातलाय, आता कुठल्या देवाचं दर्शन नाही काही नाही. आणि चला म्हटलं, आणि कम्फर्टेबल वाटतो काळा कलर. तर सईपरी बाय करताय शिर्डीला. <laughs> हो कुकुला.
आई त्या कुकुला.
तर चला आता चाललोय शिर्डी सोडून. छान म्हणजे दर्शन, वातावरण सगळंच एकंदरीत शिर्डीतलं चांगली सोय आहे.
आई ती पुढं आल्यानंतर माग गेलं, आपल्या गाडी मागे.
हा आता निघालोय बघा. आता किती हायवे वरती गर्दी आहे तुम्हाला दाखवते. तर आम्ही आणखी गेटमध्येच आहे इथे भक्त निवासाच्या. खूप मोठं म्हणजे खूप मोठं, अति मोठं परिसर, अति मोठं. एक हजार लोक एका एका वेळेस राहू शकतील नाही हो.
होय.
किती पाण्याची सोय करत असतील हो, गरम पाणी सगळ्यांना, गार पाणी, टॉयलेट पाणी, सगळ्या गोष्टीची सोय आहे. जेवण तर सकाळ संध्याकाळ. हे बघा, हे बघा सकाळचं आहे शिर्डीतलं शांत शिर्डी आहे सध्या तरी. नऊ दहाच्या नंतर परत हाय असं ना गर्दी असणार आहे शिर्डीत. तर आता आम्ही निघाले बघा इथनं पंढरपूर दोनशे एकाहत्तर, शिंगणापूर एकाहत्तर, साई आश्रम खोली हजार रूम आहेत तिथे लिहिले बघा, बरोबर आपला अंदाज, हजार रूम आहेत, हजार.
हम्म.
तर हे काय आलेले आहेत, काय चालेल.
तो नाही, ही दुसरा आहे.
हे दुसरं आहे का? अगं ते नाही ते का भक्ती निवास?
भरपूर आहे ते, पण हे दोन मिळते.
तर मग ही पण फुकटच आहे का आता सारखं?
सेम आहे, सेम आहे, सेम प्राइस.
बघ हे पण भक्ती निवास बघा.
आई
ओ
त्याच्या हजार आहे ते त्याच्या एक हजार बाराशे आहे.
बापरे, खूप भक्ती म्हणजे अडचण येत नाही, किती पण लोक येऊ द्या. आणि इकडचे सगळे ह्याच्यात आहेत, तेलुगुचे आहेत बा लोक जास्त, चार पाच आहे ते.
तीन एक चार आहेत आई, चार. तिकडं दोन आहेत, तिकडं दोन आहेत
हम्म भरपूर अशी भक्ती निवास आहेत.
आणि या
चलो साईबाबा. तर सकाळचं वातावरण आहे असं. तर कुठेतरी नाश्त्याला थांबू, जरा लांबच थांबू, तास दोन तासांनी का नाही.
हम्म.
हा एकदम मोकळा रस्ता आहे. आमच्या ह्यांचं एक म्हणणं होतं सकाळ सकाळी लवकर निघू अश्विनी, सईपरला उठव, कारण की रस्ता थोडा मोकळा असतो ना, गाडी पटकन पण जाते आणि फरक पडतो. गर्दीत थोडं सावकाश सावकाश चालवत जावं लागतं. आणि कसं आता रस्ता पूर्ण मोकळा आहे बघा, हे बघा रस्ता पूर्ण मोकळा आहे.
तर पटकन निघतं. तासाच्या रस्त्याला पाऊण तास अर्धा तासात आपला रस्ता होऊन जातं. हे बघा सकाळ सकाळी शिर्डीचा रस्ता अगदी मोकळा आहे, काहीच नाही रस्त्यावरती.
आठ एक
किती वाजले? आठ. आणि इथलं डी मार्ट किती?
साडेआठ झाले. साडेआठ.
पावणे सात आले.
पावणे सात. पिल्लू <laughs> तुझं गडा पुढे गेलाय.
अगं तुझं टायमिंग
पावणे सात वाजलेत बघा. आम्ही किती गडबड करून करून सगळं निवांत फोटो वगैरे काढून निघालोय. तर मोकळा आहे तर आपलं पटकन जिथं जाईल तिथं जाईल, नाश्त्याला थांबवता येईल परत. बघा महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीचं पूर्ण एरिया आहे, भरपूर असं मोठं आहे, खूप म्हणजे खूप मोठं एरिया आहे बरं का मध्ये. तर मेन कृषी विद्यापीठाचं केंद्र. आणि दोन्ही बच्चे म्हणजे सकाळ सकाळी झोपलेत. <laughs> गाढ झोपलेत पोरी तुमच्या.
हम्म.
मग नाश्ता करायला पोरं उठल्यावरच आता नाश्ता. हा आणि जिथवर झाडे आहेत ना तिथवर केंद्राचं पूर्ण जागा आहे बरं का.
थांबू घे.
म्हणजे किती मोठं कृषी विद्यापीठ असं त्यांचा प्रयोग होत असणार आहे नाही तर.
हा मग.
हम्म आणखीन रस्ता मोकळाच आहे. सकाळचे वाजलेत आठ. एक तासात आम्ही बरंच अंतर गाठलोय बरं का. राहुरीच्या पुढे आलोय आता. राहुरी संपत येईल आता. राहुरीच्या स्टार्टिंगलाच कृषी विद्यापीठ आहे. तर वाळूंज इथे आले बघा, वाळूंज येते. तर सई परी पण उठले आणि खरंच पोटात खूप असे कावळे वरडा लागलेत आता. तर नाश्ता करूया म्हटलं. नाश्ता केले की थोडंसं प्रवास पण कम्फर्टेबल वाटतं आणि मुलांना पण थोडंसं फ्रेश वाटतं. भूक लागली? तर सकाळचे पावणे नऊ वाजत आलेत. थोडा रस्ता खराब होता. आता हा हाय असा हायवे जर लागला तर खूप छान होईल बघा पुढेपर्यंत. आणखीन इथून करमाळा पंच्याऐंशी किलोमीटर आहे. तर पंढरपूर बघा इथनं दोनशे पंधरा किलोमीटर दाखवत आहे. तर आणखी बरंच असं प्रवास आहे. तर चला, तर काय काय मिळतंय बघू त्या हॉटेलमध्ये. मला वाटतं उडपी हॉटेल आहे हे नाश्ता सेंटर. जाऊन आपला नाश्ता करून घेऊ. चला. हा पाण्याची बॉटल घे बाई आपली, ह्याच दरवाजात आहे बघ. तर आम्ही घरातूनच जार आणलं होतं, त्यामुळं निम्म पण संपलं नाही. म्हणजे हे बरंच पडते बरं का. दमला काय घोडा? दम्या? आ चला हँडवॉश करून घ्या आधी. बरेच लोक थांबतात बरं का. चला पटापट पटापट. वॉश बेसिन तिथे आहे गणपती बाप्पा. किती सुंदर डेकोरेशन केले बघा गणपती बाप्पाचं. इथं नाश्ता काय एवढा व्यवस्थित काय वाटत नाही. चहाचा आणि बिस्किटचा असलं चालेल, त्यामुळे आम्ही आता चाललोय दुसरीकडे. काय पडले लागले जाम भूक आणि बिस्किट खाल्लं की प्रवासात काय खरं नाही, त्यामुळे बिस्किट नकोच का नाही. चला आपापल्या जागा जरा. चला फायनली आम्हाला एक हायवेच्या शेजारी बघा असं हॉटेल मिळाले छोटासा. ठीक आहे, पण परत उशीर झाले की जेवण जाणार नाही. तर मिसळ परत डोसा असंच मागवलाय.
आत बसूया सावलीला. हा, तू काय मागवले? मला मिसळ पावच पाहिजे. परी डोसा घेते, घेऊ दे. परीच्यातलं शेअर करायचं. तर हे बघा, माझं छान मिसळ पाव आलेलं आहे. तर कट घालायचं ह्याच्यामध्ये, तर आणखी नाही घातलं. परीचा डोसा येतोय, साहेबाचं पण मिसळ. चालू करा की आपण खाऊ तोपर्यंत. हम्म? हे बघा, बहिणी बहिणीचं प्रेम, एकेच वेळेस तर दुसरं शेअर करायला. छान आहे तर मस्त आहे, गरम आहे. भूक लागली की सगळं चांगलं लागतंय. <laughs> परी ना खवळ काढलेलं नाश्त्याचं, परला नाश्ता आला नाही. हम्म? हे पिल्लू, तर नाश्ता आणा खा, पोट भरून खा. सोन पापडी खाते का? परीचा पण आला डोसा. चला नाश्ता करून घेऊ आपण ना. हम्म, ठेवा. नाश्ता केला तसं परत आम्ही आमच्या प्रवासाला केली परत सुरुवात. तर बरेच आणि सई परत जैसे ते वैसे खाल्लं की परत झोपल्या दोघे. आणि आम्ही तर दोघं आपलं त्यांचं चाललंय ड्रायव्हिंग. पाऊस हे काय आपल्याला हे झालं नाही हो.
हम्म.
हा, इथं मांजरी दोन किलोमीटर आहे बा फक्त. त्रास झाला नाही पावसाचा. कमलाई मंदिर, ए मुलांना पाया पडा. तर आम्ही आलो आता करमाळ्यात. तर कमलाई मंदिरचं थांबा थांबा शिखर दाखवते दोन ते कमलाई मंदिरचे शिखर आहेत हे. तर आता पोचले करमाळ्यात. हे बघा कमलाई देवीचं आपलं शिखर. चला निघू. आणि ऊन पडलंय, कसलंच आभाळ आलं नाही बघा. आपण एवढा प्रवास करून आलोय का नाही. आणि चांगलं मी पण एक तासभर झोप काढली बघा. जे नाश्ता करून झोपली ती करमाळ्यातच उठली डायरेक्ट. रात्रभर झोप झाली नाही काय नाही. आता इथनं किती तास लागेल आपल्याला?
दोन दीडशे किलोमीटर आहे.
दीडशे म्हणजे चार तास.
दोन तीन तास, तीन तीन साडेतीन तास,
तर आणखीन तीन तासाने पोचतो बघा आम्ही. जे काल उत्साह होता ते काय अशी हरहरीत काय वाटत नाही.
तीन तास.
पोरांना कधी घरी पोचू आणि कधी ते गणपतीला जाऊ असं झाले. परिणाम आपल्या गावची गणपती मिरवणूक आहे ना, विसर्जन. तर हे घेतले काय रे, लेझिम लेझिम खेळायचंय मुलांना. ह्यांचा कंटाळा कुठं जातोय काय माहिती. हे बघा <laughs> प्रवाशांचा. <laughs> चला मी पण अजून जरा झोपते.